रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण पखवाजाचा रियाज कसा करायचा, तो कसा केला पाहिजे याविषयी आपण आज थोडं बोलणार आहे. खूप जणांचे मेसेज आले मला, कॉलही आहे की सर आम्हाला प्लीज तुम्ही पखवाजाचा रियाज कसा करायचा, आम्ही वाजवतो पण आम्ही आम्हाला पाहिजे तसं नाही जमत आहे वाजवायला, हातामध्ये स्पीड नाही आहे, क्लिअरिटी येत नाही आहे. तर मागे पण एक व्हिडिओ मी बनवलेला, पण आता परत मी जरा थोडंसं नवीन पद्धतीने सांगतो मी. तर बघा तुम्ही पखवाजावर रियाज कसा करायचा. तर पहिल्यांदा काय करायचं आपण की आपल्या गुरुजींनी जो अभ्यास दिला आपल्याला, तर तो बोल तुम्ही घेता आणि घरी येऊन वाजवत बसता, तर तसं नाही वाजवायचं. तर त्यासाठी काय करायचं की तो पहिला बोल पाठांतर करायचा. पाठांतर केल्याच्या नंतर तो बोल बोलायची त्याला प्रॅक्टिस करायची पहिले, आणि बोलल्यानंतर तो टाळीवर वाजवायचा. टाळीवर वाजवल्याच्या नंतर त्याला पखवाजावर हळूहळू स्पीडमध्ये त्याला वाजवायचा प्रयत्न करायचा. तर ते तुम्हाला मी दाखवतो. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वांत अगोदर पोहोचतील. तर चला तर बघूया आपण पखवाजावर रियाज कसा करायचा. तर आता एक कोणता पण बोल घ्या, एक बोल घ्या, त्या बोलाचा रियाज कसा करायचा तो बघा. आता मी एक बोल घेतो, बघा बघा. धकिट तागेन धागे दिनता प्रधान किट धा दिनता तिरकिट दग दग तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा तिरकिट दग धा तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा तिरकिट दग धा तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा धकिट तागेन धागे दिनता प्रधान किट धा दिनता तिरकिट दग धा तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा तिरकिट दग धा तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा तिरकिट दग धा तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा धकिट तागेन धागे दिनता प्रधान किट धा दिनता तिरकिट दग धा तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा तिरकिट दग धा तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा तिरकिट दग धा तिरक दग तिकडे धा प्रधान किट धा. तर त्या बोलाची प्रॅक्टिस बघा कशी करायची. आता हा बोल बघा कसा वाजवायचा, आधी स्पीड हळूहळू वाजवायचा. धाकिट तागेन धागे दिनता प्रधान किट धा दिनता तिरकिट तक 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 तिकडे धा प्रधान किट धा तिरकिट तक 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 तिकडे धा प्रधान किट धा तिरकिट तक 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 तिकडे धा प्रधान किट धा.
धाकिट दागिन दागे दिनता प्रधान किट धा दिनता तिरकट तक तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा धाकिट दागिन दागे दिनता धा न किट धा दिनता तिरकट तक तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा. असं कंटिन्यू हा एकच बोल कंटिन्यू कंटिन्यू तोच बोल वाजवत राहायचा कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं. एकदा पखवाजावर वाजवायला घेतले त्याला सोडायचंच नाही बिलकुल. तो बोल पूर्ण आपल्या हातामध्ये त्याला फिट बसून घ्यायचा एकदम. परत एकदा बघा. धाकिट दागिन दागे दिनता कड धा न किट धा दिनता तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा धाकिट दागिन दागे दिनता धा न किट धा दिनता तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा धाकिट दागिन दागे दिनता धा न किट धा दिनता तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा तिरकट तक तिरक तक तिगन धा कड धा न किट धा. अशा टाईपमध्ये याला कंटिन्यू एकच बोल कंटिन्यू सतत तोच वाजवत राहायचं, कमीत कमी पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास वाजवत राहायचं. अजून दुसरा, आता सरपट, आता सरपटी रेले कोणाचे स्पीड होत नाहीयेत, तर त्याच्यासाठी पण तुम्हाला मी सांगतो प्रॅक्टिस कशी करायची बघा. आता एक सरपट घ्या. धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन. आता बघा वाजवताना सुरुवात कशी करायची बघा. धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन. आणि बोल बोलूनच वाजवायचा कोणता पण, जेणेकरून तुमची बोलायची पण प्रॅक्टिस होऊन जाईल. धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन. आता यालाच हळूहळू हळूहळू याचा स्पीड कसा वाढवायचा बघा. धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर किट धा तिटक ता गदिगन धा तिर किट तक ता तिर किट तक ता तिर धा तिटक तक धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक तिरकिट धा तिटक तक धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक किट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा तिरकिट तक ता तिरकिट तक ता तिरकिट धा तिटक तक दिगिन धा. अशा टाईपमध्ये आपण ह्या बोलांची अशी प्रॅक्टिस करायची. अजून एक भजनी ठेका घ्या. धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग. आता बऱ्याच जणांचा भजनी ठेका खूप वेळ जास्त वेळ वाजत नाहीये, तर आपण तो जास्त वेळ जास्त वेळ वाजण्यासाठी अशाच पद्धतीने वाजवायचं. बघा, धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना धीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना. याचा पण हळूहळू स्पीड वाढवत गेलं. धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन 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 ना तीन तीन नाग धीन ना धीन धीन नाग धीन ना धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन धीन ना धीन धीन नाग धीन ना तीन तीन नाग. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पखवाजाचा रियाज करावा. हे केल्याने काय होतं, तुमचा स्टॅमिना ऑटोमॅटिक वाढत जातो आणि खूप वेळ वाजवायची तुम्हाला हॅबिट होऊन जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही रियाज करा. बघा, तुम्हाला अशा पद्धतीने रियाज केला तर शंभर टक्के तुम्हाला फरक पडेल. आणि बघा, रामकृष्ण हरी.